इथे प्रवास करताना तुम्हाला काही सुकून जाणवतोय का? ही दुतर्फा असणारी झाडी फक्त रस्त्याला अडचणच करतीये का? रस्ता रुंदीकरण होऊ देतो, मग परत झाडं लावूयात, परत वाढवूयात. हे चित्र भारतासारख्या देशात खरंच वास्तवात येतंय का? आजरा आणि त्याच्या चारी बाजूला असणारे रस्ते 2025च्या पूर्वी जवळपास सगळे असे होते. वाटंगी फाटा ते महागाव हा एकमेव रस्ता 2025पर्यंत अजून तरी असा पाहायला मिळतो. जांभळं, करवंद हा रानमेवा, ही शांतता, ही थंडी आणि हा निसर्ग सगळं आयतं मिळालंय ना, त्यामुळे त्याची किंमत नाही कदाचित आपल्याला. याच रस्त्यावर मोठ्या मोठ्या झाडांवर काही वेली चढलेल्या आहेत. त्याच्यावर उमलणारी पांढरी फुले पाहिली की असे वाटते दिवसाढवळ्या या झाडांवर, या वेलींवर जणू चांदणे पडलेले आहे. हाच रस्ता म्हणजे वन्य प्राण्यांच्या येण्या जाण्याचा अजूनपर्यंत राहिलेला एक मार्ग आहे. हा व्हिडिओ म्हणजे या झाडांच्या हिरव्या स्मृती जपण्याचा एक केविलवाणा प्रयत्न आहे.
इकडं आली द्यायला इकडे उसने दिली.
तुला पाठीमागं करा बरोबर वर गेला का? व्हिडिओ काय असते सांगा. समोर एक बाई गाडी घेऊन लागले आणि सगळी पळाली. कळलं काय म्हणायचं? आई हो. बाबा की परीची ड्रायव्हिंग.
इतकी रहदारी असणाऱ्या रस्त्याचं रुंदीकरण झालं की नाही, मग ॲक्सिडेंट्सचं प्रमाण कमी होईल बघा.
सावकाश अंशुमन, सगळेच रस्ते खराब आहेत.
हो हो.
मुलांनो, तुम्हाला कोरडी सहानुभूती, कोरडा उमाळा हे शब्द आता अंगवळणी पडायला हवेत. त्याचबरोबरीनं आम्ही तुमच्यासाठी कोरडा उन्हाळा आणि या झाडांच्या, या रस्त्याच्या कोरड्या स्मृतीसुद्धा मागं ठेवून जात आहोत.